घटना आहे काजलची. काजल अण्णासाहेब मोरे, वय वर्ष एकवीस, देऊगाव गावातील मुरलीधर खडसे यांच्या कुटुंबात वाढलेली. अतिशय गोड, सुंदर आणि अभ्यासात हुशार. जसजशी काजल मोठी होत गेली तसं तसं तिला लग्नाचीही मागणी जास्त यायला लागली. एका दिवशी एक एक एका गावातून एका सरपंचाच्या मुलाची तिला मागणी आली आणि ते स्थळ घरच्यांना देखील भरपूर आवडलं. माजी सरपंच सिद्धेश सिद्धेश्वर मोरे यांचा मुलगा अण्णासाहेब, शिकलेला, संपन्न कुटुंबातून वाढलेला, आनंदी कुटुंब. वडिलांना वाटलं की आपल्या मुलीचं कल्याण होईल. दिवस होता पंचवीस तारखेचा. दोघांचं धूमधडाक्यात लग्न देखील झालं. सर्वांना कपडे, अकरा तोळे सोनं देण्यात आलं. परंतु लग्नाच्या पहिल्याच दिवशी वादविवाद झाले. सासरकडच्यांना वाटलं की अजून सोनं द्यायला हवं, म्हणून त्यांनी वादविवाद करायला सुरुवात केली. परंतु घरच्यांनी समजूत काढली. उसाचे पैसे आले की बाकीचे पैसे दहा तोळे उरलेले आम्ही देऊ, अशी त्यांना समजूत घातली अन अगदी थाटामाटात त्यांचं लग्न पार पडलं. परंतु नंतर काजलच्या आयुष्यामध्ये सासू, सासरा, नवरा आणि नणंद या चौघांनी मिळून तिचा छळ करण्यास सुरुवात केली. तिने कित्येकदा आपल्या आईला आणि चुलत्यांना ही गोष्ट सांगितली, परंतु माहेरकडून एकच उत्तर मिळायचं की पोरी धीर धर, थोडे दिवस सहन करावे लागेल. म्हणून ती सर्व गोष्टी सहन करत चालली होती. तिला मारहाण, वेळेवर जेवण न मिळणं, छळ करणं, शिव्या या सर्व गोष्टींना तिला छळ करण्यात येत होता. तिला दीड वर्षाचा मुलगा, दीड वर्षांनी एक बाळ देखील झालं. गोंडस असं बाळ तिला झालं, मुलगा होता तो. त्या मुलाला बघूनच आयुष्य काढत होती. मैत्रिणीला फोनवरती सांगायची की माझ्या बाळाला मला घेऊनसुद्धा देत नाहीत. अशा सर्व प्रकारचा त्रास तिच्यासोबत होत होता आणि रोज प्रत्येक दिवस तिला फक्त पैसे दे, पैसे दे असं सासरकडच्यांकडून ऐकायला मिळत असे. दिवस होता आठ डिसेंबरचा. घरात सर्व शांतता होती, परंतु काजलच्या मनात वेगळंच काहीतरी चालू होतं. तिने एक साडी काढली आणि त्याच साडीने ती साडी फॅनला अडकवली आणि त्याच वेळेस आपलं आयुष्य तिने संपवून टाकलं. तिच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटत होतं की जणू जणू काही तिला खूप गोष्टी बोलायच्या होत्या, खूप गोष्टी सांगायच्या होत्या, परंतु तिचं आयुष्य आता संपलेलं होतं. काजलचा अवघे दीड वर्षाचा मुलगा तिच्याकडे बघून आई आई असं म्हणत रडत होता, परंतु त्याला कळतसुद्धा नव्हते की आपली आई आता या जगामध्ये नाही आहे. काजलच्या माहेरकडच्यांना काही गोष्ट कळल्यानंतर त्यांनी त्यांच्या घरातील तोडफोड केली. सासू, सासरे, नणंद, नवरा यांना ओढत ओढत रस्त्यावर आणून मारहाण केली. तुम्ही आमच्या मुलीला मारलं. त्या दिवशी जर पोलीस वेळेवर आले नसते तर अजून खूप मोठा अनर्थ घडला असता.
त्यानंतर पोलिसांनी सर्व चौकशी केली. सासरा अण्णासाहेब मोरे, सासू अलका मोरे, नवरा अण्णासाहेब मोरे आणि नणंद सोनाली मोरे या चौघांनाही तात्पुरती पोलीस कोठडी सुनावण्यात आली. काजलला दीड वर्षाचा मुलगा होता. त्याच्या माहेरी तिच्या आईकडे त्याला देण्यात आलं, कारण काजलच्या आईच्या मोबाईलवरती काजलने एक व्हॉइस मेसेज पाठवलेला होता. त्यात होतं की, आई, हे लोक मला संपवतील का? मी मेल्यावर माझ्या मुलाचा तू सांभाळ कर, त्याला आई पण दे, तुझी माया दे, तुझी छाया दे. हे ऐकून पोलिसांना ते पोलीस पोलिसांनी ते छोटंसं बाळ आप तिच्या आईकडे देण्यास ठरवले. हुंड्यासाठी माणसं मारणं थांबवा. आई गेली पण आई पण अजूनही जिवंत आहे. काजल गेली ती काय परत येणार नाही, परंतु काजलमुळे हजारो काजलला आवाज मिळाला. मुली शिकवा, त्यांना स्वावलंबी बनवा आणि हुंड्यासारख्या प्रथांना उडकून टाका उडवून टाका. आपण या कथेतून काय शिका शिकलं पाहिजे? आज काजलवरती जी वेळ आली आहे ती अजून दुसऱ्या मुलींवरती यायला नको. तुम्हाला या कथेबद्दल नक्की काय वाटतं हे खाली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच कथा गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आम्ही आमचा फक्त एकच प्रयत्न असतो की ज्या घडलेल्या ज्या गोष्टी असतात त्या घडू नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत ह्या कथा गोष्टी घेऊन येत असतो. त्यामुळे सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा.